शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी आज भाई भारत पाटील यांच्या नेतृत्वाखाली शाहुवाडी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पंचायती समितीपासून मोर्चाला सुरुवात झाली. शेतीमालाला भाव द्या, कृषी पंपांना जलमापन मीटर बसवण्याचे आदेश रद्द करावेत, वाढीव पाणीपट्टी रद्द करावी आदी मागण्या मोर्चात करण्यात आल्या. केंद्र आणि राज्य सरकारचे शेतीविषयक धोरण शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार असल्याचा आरोप शेकापचे नेते भाई भारत पाटील यांनी यावेळी केला. सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी आपल्या मागण्याचे निवेदन तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना दिले. यावेळी माजी शिक्षण सभापती महादेव पाटील, राजू मगदूम, भैया थोरात, सुरेश माउंडकर, प्रकाश कांबळे आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.